लोणंद शहरामध्ये नगरपंचायतीच्या पार्किंगचा खेळ खंडोबा वाहनधारकांना शिस्त कोण लावणार? लोणंद शहरात नगरपंचायतीचे पार्किंग सुविधा असून सुद्धा फोर व्हीलर टू व्हीलरधारक बेशिस्तपणे वागत असून नको त्या ठिकाणी वाहने लावून अडथळा निर्माण दिवसेंदिवस होत आहे. अशा बेशिस्त वाहनधारकांच्यावर नगरपंचायतीच्या संबंधित विभागाने दंडात्मक कारवाई सुरू ठेवल्यास शिस्त वाहनधारकांच्यावर लागेल आणि स्वच्छ लोणंद, सुंदर लोणंद पाहावयास मिळेल.
पलीकडची गाड्या ते कशा येतात का बघा रोड.
शहरात सर्वत्र वाहनधारकांनी मोकळी जागा दिसली की वाहन आपापल्या सोयीने लावून कायदा कायदा सुव्यवस्था दिवसेंदिवस बिघडत आहे. शिस्तबद्ध शिस्त लावण्यासाठी नगरपंचायतीने पुढाकार घ्यावा अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
भीमशक्ती सामाजिक संघटना जिल्हा युवा नेता. नगरपंचायत प्रशासनाने पार्किंगची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली असून इतर जे वाहनधारक, गाडी चालक, मालक जे असतील ती बेशिस्तपणे कुठेही आडमूठ भावनेने गाड्या लावतात आणि वाहतुकीला अडथळा निर्माण करतात. अशा लोकांवर नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी कडक कारवाई करावी किंवा त्यांच्याकडे दंडात्मक कारवाई करून महसूल वसूल करण्यात यावं. अशा बेसा बेशिस्त वाहनं पार्किंग करणाऱ्यावर धडक मोहीम राबवून कार कारवाई करण्यात यावी. आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं त्यांना वेगळ्या पद्धतीनं मुख्य अधिकाऱ्यांना एक निवेदन देऊन एक आंदोलनाची भूमिका हाती घेण्यात येईल असं मी नगरपंचायत प्रशासनाला कळवण्यात येत आहे.